शेतकऱ्यांसाठी प्रॉब्लेम देत आहेत, परंतु अनेक गावातील शेतकरी पुन्हा आंदोलनाच्या भूमिकेत येत आहेत. अगदी सात गावातील शेतकऱ्यांनी एकत्रित येऊन पुरंदर कचेरी आहे तिथे आंदोलन केलेलं आहे, परंतु सरकार आणि त्यांच्यात कोणते पण सरकारचा घाट विमानतळ करण्यासंदर्भात आहे, कसं पाहता?
नाही नाही, माझं म्हणणं आहे की पुरंदरकरांची इच्छा आहे की सगळी विकासाची कामं व्हावी, पण त्याचबरोबर सरकारनेही कुठेच Maharashtra त नाही देशात कुठलीही बळजबरी करू नये. चर्चेतून मार्ग निघतात, चर्चा सरकारने केली पाहिजे आणि जबरदस्ती कुणावर करू नये. आणि नियम कायद्याने हा देश चालतो. तुम्हाला आठवत असेल की मनमोहन सिंग साहेबांचं जेव्हा सरकार होतं तेव्हा एक कमिटी केली होती, जमीन जेव्हा सरकारला लागते त्याच्यासाठी, आणि त्याचे अध्यक्ष आदरणीय पवारसाहेब होते. आणि त्या काळात आदरणीय पवारसाहेब आणि मनमोहन सिंग साहेबांनी निर्णय घेतला होता की जमीनची चार पट किंमत दिल्याशिवाय कुणालाही जमीन ही कुठल्याही सरकारला घेता येणार नाही. आणि वेगळी वेगळी मॉडेल्स त्याच्यानंतर इव्हॉल्व्ह झाली आहेत. शहरीकरणासाठी एक वेगळं मॉडेल, ग्रामीणसाठी एक, त्यामुळे या एम आय डी सीचं एक वेगळं मॉडेल आहे. त्यामुळे चर्चेतून मार्ग निघतात. Maharashtra सरकारनी त्या सगळ्या शेतकऱ्यांचा मान सन्मान करावा, चर्चेत करावी आणि माझा विश्वास आहे की त्याच्यातून मार्ग निघेल. पण चर्चा ही झालीच पाहिजे, कुणावरही दमदाटी करू नये.
दोन हजार सोळा साली विमानतळ मंजूर झालं होतं. त्यावेळेस एक जागा सांगितली होती, महाविकास आघाडीचं सरकार आलं, त्याच्यानंतर दुसरी जागा दिली, त्याला संरक्षण विभागाने नकार दिला त्या ठिकाणी. आता पुन्हा संरक्षण विभागाने
नाही, तसं नाही, त्यांनी नकार नाही दिला. एनिवे तुम्ही विचारा मला.
त्याच्यानंतर पुन्हा एकदा जुन्याच जागेवर होतोय, परंतु तिथले शेतकरी म्हणतात आम्हाला विमानतळ नकोय, आम्ही जमीन देणार नाही. नऊ तारखेपासून मोजणी सुरू होतीये अशी माहिती मिळते. नेमकं हे विमानतळ होईल असं वाटतंय, कारण याच्या आधी हे विमानतळ खेड आणि चाकणला होणार होतं, तिथल्या लोकांनी विरोध केला, त्याच्यानंतर हे विमानतळ पुरंदरला येते.
नाही, पुरंदरला विमानतळ व्हावं अशी सगळ्याच पुरंदरच्या लोकांची इच्छा आहे, पण लोकेशनवर काही प्रश्न अनेक वर्ष राहिलेले आहेत आणि जोपर्यंत त्याच्यात समाधान शेतकऱ्यांचं होत नाही तोपर्यंत तिथे ॲक्विजिशन होऊ शकणार नाही, आपण सगळेच बघतोय. त्याचबरोबर संजय जगताप जेव्हा तिथे आमदार होते तेव्हा संजय जगतापांनी लिमये नावाचे जे एक्सपर्ट आहेत ते मी आम्ही सगळ्यांनीच तेव्हा एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील यांच्याबरोबरही आम्ही त्याचे ते, कारण का तेव्हा ते उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेसही आमची चर्चा झाली होती की महाविकास आघाडीचं सरकार असताना प्लॅन ए आणि प्लॅन बी केला होता. त्या प्लॅन ए आणि प्लॅन बीमधून सुवर्णमध्य काढावा असं संजय जगतापांची आणि माझी आमची सगळ्यांची आणि शेतकऱ्यांचाही त्याला सहकार्याची भूमिका होती. त्याच्यानंतर हे नवीन सरकार आल्यानंतर त्यांनी काय केलं हा प्रश्नही मी डी पी टी सीमध्येही विचारला होता. तेव्हा पुण्याच्या पालकमंत्र्यांनी आणि मुरली मोहोळांनी आम्हाला त्या मीटिंगमध्ये शब्द दिला होता की हा एअरपोर्ट आम्ही करू आणि सगळ्यांना न्याय मिळेल, कुठल्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही अशी त्यांनी आम्हाला शब्द दिला होता. पण आता परिस्थिती ही तुम्ही बघताय काय आहे आणि ह्या सगळीकडेच कुठ कुठलाही विकास होताना आमचा कुठल्याही विकासाला विरोध नाही, पण शेतकऱ्यांना आधार दिल्याशिवाय पुढे सरकारलाही योजना करता येणार नाही, हेही सत्य.
पन्नास रुपयांनी गॅसच्या किमती वाढल्यात.
मला काय आश्चर्य वाटत नाहीये. माझ्या लोकसभेच्या आधीची भाषणं काढा आणि आजचे तुमचे सगळे प्रेस कॉन्फरन्सचे प्रश्न बघा. ते ते भाषण आहे का तुमचे प्रश्न, हे दोन्ही एकच आहेत. आणि मला गंमत ह्या सगळ्यात अशी वाटते की ग्लोबली क्रूडचे प्राइसेस पडलेले आहेत, ग्लोबली काय चाललंय आणि ग्लोबली क्रूड प्राइसेस पडलेले असताना दोन रुपये एक्साईज जरी तुम्हाला आणि मला भरावा लागत नसला तरी तो कंपन्यांना भरावा लागणार आहे. जर ग्लोबली क्रूड प्राइसेस जर कमी झालेत तर हे दोन रुपये एक्साईज का लावताय? मग ह्याचा अर्थ केंद्र सरकारकडे पैसे नाहीत का? हाच तर हाच असू शकतो ना, कारण का एवढं क्रूड प्राइसेस आतापर्यंत कधीच कमी झालेले आहेत. आणि गॅसचं आत्ता का वाढवायचं गरज काय? आता तुम्ही बघता, एक तर टॅरिफ्समुळेच मार्केटची परिस्थिती तुम्ही बघता, आज थोडंसं जेमतेम जरा स्थिरावलं, पण काल काय झालं ग्लोबली हे तुम्ही बघताय. आणि त्याचबरोबर टॅरिफ्स अमे सिंगापूरच्या प्राईम मिनिस्टरचं ऑफिशियल स्टेटमेंट जरूर तुम्ही सगळ्यांनी पहा. त्यांच्याकडे फक्त दहा टक्केच टॅरिफ लावले तरी त्यांनी पूर्णपणे नियोजन केलं. आपल्याकडे सत्तावीस टक्के झाले तरी सरकारकडून काही स्टेटमेंट आलेलं नाही. त्याच्यात शेतीचं पण काय क्लॅरिटी आहे ती आलेली नाही. त्यामुळे ह्या सगळ्यामुळे आज जी अस्थिरता झालेली आहे आणि देशामध्ये इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट दोन्हीमुळे अडचणी आहे. एकीकडे आपण आत्मनिर्भर भारत करायला बघतोय, पण एक्सपोर्टसाठी ज्या नवीन पी एल आय स्कीम्स होत आहेत त्या ह्या टॅरिफचं सेटलमेंट झाल्याशिवाय त्या एक्सपोर्ट्सचं आपण कसं करणार? कसं आहे म्हणजे काय एक्सपोर्ट कुठे करणार आणि टॅरिफचा हा सगळा सेटलमेंट झाल्याशिवाय विषय पुढे जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे भारत सरकारला मी मागेही माझ्या भाषणात बोलले होते की दोन गोष्टी भारत सरकारने केल्या पाहिजेत. एक तर हे आम्हाला अपेक्षितच होतं, मी काय फायनान्सची तज्ज्ञ नाही, ना मॉनिटरी पॉलिसीची ना फिस्कल पॉलिसीची, पण एवढं मलाही कळतंय, मी इकॉनॉमिस्ट पण नाही, मी फायनान्स एक्सपर्ट पण नाही, पण एवढं मलाही कळत होतं एक महिन्यापूर्वी की टॅरिफचं हे झाल्यानंतर मार्केट कोलॅप्स होणार आहे, जे झालं काल. हे काय रॉकेट सायन्स नव्हतं, it was the obvious. पण काहीच त्याच्यात सरकारने धोरणात्मक निर्णय घेतला नाही. आणि का नाही, विजय केळकर पुण्यात राहतात, आपले अजित रानडे गोखले इन्स्टिट्यूट बघत होते, हे फाईन इकॉनॉमिस्ट आहे. ह्या सगळे जे तज्ज्ञ आहेत Maharashtra त होते, देशात आहेत, सगळ्यांची एक तातडीने कमिटी करा आणि या टॅरिफचा इम्पॅक्ट काय आहे हे सरकारने केलं पाहिजे. कधीतरी सरकारने आपल्या सरकारच्या बाहेरचे जे तज्ज्ञ आहेत या देशात, टॅलेंटची कमी नाही या देशात, आणि Maharashtra त तर एवढे टॅलेंटेड लोक आहेत, का नाही त्यांचा उपयोग करून घेते? त्यांचं घ्या मार्गदर्शन, कारण का हा राजकीय विषय नाही आहे, हा देशाच्या आणि जगाच्या हिताचा विषय आहे आणि हा ट्रेडचा विषय जो सगळ्यात महत्त्वाचा आहे.
त्यासाठी आपले काय प्रयत्न होतील का?
नाही, त्याच्यात म्हणजे आमचे तर आधीपासूनच प्रयत्न आहेत. माझा वैयक्तिक मत असं आहे की म्हणजे बारामती लोकसभा मतदारसंघातली सगळी अशी इलेक्शन्स जी शेतकरी केंद्रबिंदू ठेवून आहे त्याच्यात कोणीही राजकारण आणू नये.
मग बापूंचं एवढं काम चांगलं आहे असं तुम्हाला वाटतंय तर मग आपण जाहीर पाठिंबा व्यक्त कराल काय?
आणि मग इथे शेजारीच बसले ना, it is obvious.
तुम्ही आता परभणीचा उल्लेख केला म्हणून आज सोमनाथ सूर्यवंशीची औरंगाबाद खंडपीठामध्ये सुनावणी आहे. प्रकाश आंबेडकरांनी त्यांचा वकील पण कसं बघता, काय अपेक्षित आहे?
माहिती नाही नाही पण तुम्हाला माहिती आहे की परभणी आणि बीडची केस ही पहिल्यांदा कोणी मांडली तर ती बजरंग आप्पा सोन्यांनी पार्लमेंटमध्ये पहिल्यांदा बोलली आणि त्याच्यानंतर बीड आणि परभणीला जाणारा पहिला नेता म्हणजे आदरणीय शरद पवार. तेव्हा नंतर पुढे काय झालंय तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे, तुम्हीच रोज रिपोर्टिंग केलं. त्याच्यामुळे ह्या घटना आणि तेव्हा दोन्ही केसेसमध्ये काय झालं, जे आरोप प्रत्यारोप झाले, पण आम्ही आरोप नाही केले, आम्ही जे बोललो ते सत्य झालं. तीन महिने लागले, पण आता सत्य जे आदरणीय पवारसाहेब त्या दिवशी डिसेंबरमध्ये परभणी आणि बीडबद्दल बोलले ते खरं आलं की नाही. त्यामुळे कधीतरी ती वाट सत्याची अवघड असते, त्याला थोडेसे पेशन्स घ्यायला लागतात. पण सत्यमेव जयते, सत्याचाच विजय होतो.
ओके. थांब रे.
एक पुण्यातलं दीनानाथ मंगेशकर वादाच्या भोवऱ्यात सापडले. कुठेतरी पुन्हा एकदा रुग्णालय असे पुण्यातली किंवा बाहेर शहरातली बाकीच्या ठिकाणची रुग्णालय लोक रुग्णांची पिळवणूक करतायत असं दिसतंय.
एक तर एक दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल आणि तिथल्या एका डॉक्टरमुळे आपण सगळ्या डॉक्टर आणि सगळ्या हॉस्पिटलची बदनामी नको करू, कारण का ह्या देशातल्या डॉक्टरांनीच कष्ट करून आपल्या सगळ्यांना कोविडमध्ये वाचवलेलं आहे, याची जाणीव मला आहे. आणि या देशातले खरंच डॉक्टर चांगले आहेत. एक डॉक्टर आणि तिथली ॲडमिनिस्ट्रेशन, म्हणजे त्या डॉक्टरनी राजीनामा देऊन प्रश्न सुटत नाही, तिथल्या ॲडमिनिस्ट्रेशनचा पण प्रॉब्लेम आहे. कारण मी काल त्यांच्या घरी गेले होते तेव्हा बऱ्याच गोष्टी मला कळल्या आहेत त्या कदाचित मीडियामध्ये बोलणं योग्य नाही, कारण का मी त्या कुटुंबाची प्रायव्हसी रिस्पेक्ट करते. त्यांच्या त्यांच्या घरातली एक महिला, मुलगी, सून, लेक, बहीण, नणंद ही तिची कुठलीही चूक नाही. म्हणून मी कालही बोलले की ही हत्या आहे. साडेपाच तास ती महिला कळा देत होती तिथे हॉस्पिटलला वाटू नये. आणि पहिलं त्या हॉस्पिटलनी तयारी करून घेतली होती, गाऊन बदलायला घेतला होता. मग असं काय घटना झाली? दहा लाख रुपयासाठी तुम्ही कळा असलेली महिलेला घरात हॉस्पिटलमधून बाहेर काढणार, ही हत्या नाही तर काय? हा कुठला न्याय आहे? हे सुसंस्कृत Maharashtra आहे, हा भारत आहे, हे आपले संस्कार आहे. धक्कादायक आहे. त्या हॉस्पिटलच्या सगळ्या त्या टीमवर आणि मॅनेजमेंटवर अर्थातच त्याची इन्क्वायरी झाली पाहिजे आणि शॉर्ट ड्युरेशनमध्ये, सहा महिने वर्ष नाही, त्यांच्या सगळ्यांवर ॲक्शन झाली पाहिजे, ही आमची मागणी.
तुम्ही ते इशारा दिला होता त्यांच्याकडून ते वसूल करावे.
नाही नाही टॅक्स टॅक्स भरलेला नाही हो. बा बा माझ्या मतदारसंघातले एवढे लोक खडकवासल्यात हवेलीत राहतात, एखाद्यानी पाच दहा हजार रुपये भरले नाही ना टॅक्स, तर पी एम सी त्यांच्या घरात जाऊन बँड वाजवते. म्हणजे जो गरीब कष्ट करणाऱ्या बिचारा नोकरी गेली, ई एम आय नाही भरता आला, पाच हजार रुपयासाठी तुम्ही बँड लावता आणि इथे सत सत्तावीस कोटी रुपयाला तुम्ही काहीच करणार नाही आणि आम्हाला सांगणार. हा कुठला न्याय आहे? म्हणजे त्यांच्यासाठी मंगेशकर हॉस्पिटलसाठी या देशात एक नाही आणि बाकीच्या पुणेकरांसाठी एक न्याय. हे कुठलं पद्धत सुरू केली पुणा म्युनिसिपल कॉर्पोरेशन?
ओके. आता ते खरं तर नागपूरमधल्या बारा शाळांनी पाचशे ऐ पाचशे ऐंशी बनावट शिक्षक भरून जवळजवळ एकोणीसपासून आजपर्यंत Maharashtra सरकारचे शंभर कोटी रुपये लागले नागपूरला.
मला एक प्रश्न Maharashtra सरकारला विचारायचा आहे की मागच्या आठवड्यामध्ये साठ कोटी रुपये कुठल्या तरी पुस्तकामध्ये ते चुकीचे कागद लावले म्हणून साठ कोटी रुपये सरकारने झाले. आता तुम्ही म्हणताय हे शंभर कोटी रुपये. शिक्षणात C B S E pattern आणणार, कशाचा कशाला मेळच नाही. म्हणजे शिक्षण खात्याचं चाललंय तरी काय या राज्यात? भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी राईट टू एज्युकेशन हे कशासाठी आणलं? की सर्वसामान्य असू दे किंवा मोठा कोणी असू दे, त्या भारतीय आहे त्याला शिक्षणाचा अधिकार हा तुमच्या संविधानाने दिलेला आहे आणि तोही हक्क आता तुम्ही चोरून घ्या, घेऊन टाकणार आमच्याकडून. हे यांचं प्रशासन आहे, हे यांचं डबल इंजिनचं सरकार आहे.
यूट्यूबवरती आज सकाळी एक पेपर फुटला आहे, मॅथ्स नववीचा पेपर आहे आणि तो परीक्षा व्हायच्या अगोदरच यूट्यूबवरती प्रक्षेपित झाला आहे. यूट्यूब म्हणजे पेपर फुटीचं प्रकरण Maharashtra त अजून काय थांबता थांबत नाही. तुमचे काय
माझी काय भूमिका आहे? सरकारला विचारा, सरकारने याचं उत्तर दिलं पाहिजे. सरकार काय करतंय? डबल इंजिन, डबल इंजिन सरकारने हे करायला नको तंत्रज्ञानाचं. एवढे दोनशे आमदार निवडून दिले त्या Maharashtra च्या मायबाप जनतेने विश्वासाच्या नात्याने. शंभर दिवसात काय कमवलं या सरकारने? रोज एक स्कॅम येतं या सरकारचं बाहेर. आत्ताच मला आले आज सकाळी मुंबईच्या पेपर आहेत, डांबर दोन डांबराची एकाच रस्त्याच्या डांबराची दोन बिलं काढली आहेत. एक Maharashtra सरकारने भरलं आणि एक केंद्र सरकारने भरलं. ते डबल डांबर, एक त्यांचा आणि एक आपला Maharashtra सरकारचा. कुठला रस्ता बनवलाय जाऊया आपण बघायला, सगळे अभ्यास करायला की हा रस्ता झालाच कुठे. मी गडकरी साहेबांना लिहिणार आहे आज पत्र.
ग्रामीण भागामध्ये महिलांच्या आरोग्याविषयीची हेळसांडच होत नाही. एकट्या हिंगोली जिल्ह्यात तेरा हजार नऊशे छप्पन्न महिलांचे रिपोर्ट कॅन्सरचे आले. ह्याच्या अगोदर आता म्हणजे कसं खरं तर ही उपाययोजना करायला हवी महिला म्हणून किंवा कसं तुमची काय बात त्याच्यामध्ये भूमिका?
महिला म्हणून अहो माणुसकी राहिली आहे का नाही या देशात, या राज्यामध्ये?
तेरा हजार नऊशे छप्पन्न रिपोर्ट आहेत एका हिंगोली जिल्ह्याचे.
ते का कॅन्सर होतो याचा अभ्यास सरकारने केला पाहिजे. तुम्हाला माहिती आहे, मला कालच ही गोष्ट कळली की अनेक हॉस्पिटल्स अशी आहेत ज्यांना रिसर्चसाठी पैसे येतात. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलला त्यांचा रिसर्च युनिट आहे. त्या रिसर्च युनिटला मला कोणीतरी सांगितलं, माझा नंबरही चुकीचा असू शकतो, त्याच्यामुळे तो व्हेरीफाय करा तुम्ही, पंचवीस का तीस कोटी रुपये दरवर्षी येतात जस्ट फॉर रिसर्च. काय रिसर्च केला यांनी आम्हाला पण कळू दे.
जे टी सेंटर आहे तिथे चार पाच युवक युवक एका युवका युवकाला बेदम मारहाण करत आहे. ती सी सी टी व्हीमध्ये घटना कैद झालेली आहे आणि तसाच प्रकार INDAPUR मध्ये देखील घडलेला आहे. दोन्ही घटना कुठेतरी सी सी टी व्हीमध्ये बेदम तरुणांना मारहाण होताना दिसत आहे. कुठेतरी कायदा सुव्यवस्था यामुळे.
मी खूप जड अंतःकरणातून हे म्हणते, कारण का मला Maharashtra च्या पोलिसांचा सार्थ अभिमान आहे.
पण दुर्दैवाने गेल्या काही महिन्यांमध्ये Maharashtra चे पोलीस आणि त्यातून पुणे जिल्हा, पुणे जिल्ह्यात Crime वाढलाय का हा तुमचाच डेटा सांगतो. तुमचे सगळे चॅनल आणि वर्तमानपत्र दाखवतात की पुण्यामध्ये कोयता गँग असू दे, खून असू दे, महिलांवर होणारे अत्याचार असू दे, स्पीडनी गाडी चालवणारी ती पोर्शची किती उदाहरणं तुम्हाला देऊ. बारामती, INDAPUR, म्हणजे बारामती आणि इंदापूरमध्ये Crime आपल्याला कधी माहितीच नव्हता, पण ह्या गोष्टी वाढायला लागल्या दुर्दैवाने. पण ह्याच्या कारणात म्हणजे का हे होतंय, का आता वर्दीची भीती राहिली नाही समाजाला, हा पण एक प्रश्न आहे. आणि एक तीन घटना झालेल्या आहेत ज्या ज्याच्याबद्दल मी कालही प्रेसमध्ये बोलले की तुम्ही बघा, एक बीडची घटना झाली, खापर पोलिसांवर फोडली. परभणीची घटना झाली, कोर्टाच्या आदेशात पोलीसच जखड. मग बदलापूरच्या बलात्कारची केस तुमच्याच काल चॅनलनी दाखवलं की सगळं त्याच्यावर ॲक्शन पोलिसांवरच इन्क्वायरी. अशा प्रत्येक केसेसमध्ये पोलिसांनाच का गुन्हेगार ठरवलं जातं ह्याचा पण विचार. एकीकडे माझं अजूनही ठाम मत आहे की Maharashtra चे पोलीस उत्तमच काम करतात आणि त्यांचा त्या सगळ्या शेतकऱ्यांची मुलं कष्ट करून मेरिटवर मुली आणि मुलं पास होऊन आज पोलीसमध्ये यंत्रणेत आहेत आणि त्याचं सगळं क्रेडिट हे आर आर पाटलांना जातं. आबाच्या काळात ही सगळ्यात मोठी भरती झालेली आहे. मग ह्या पोलीस यंत्रणेमध्ये असं काय झालेलं आहे की सगळा ठपका त्या बिचाऱ्या पोलिसांवरच येतो? ह्याचा काहीतरी अभ्यास कोणीतरी केला पाहिजे ना, का त्याच्या मागची अदृश्य शक्ती आहे? म्हणजे हे खूप म्हणजे मला विचाराल तर Maharashtra तला Crime हा बाकीच्या देशामधल्या बाकीच्या राज्यांपेक्षा वाढलाय. हा माझा डेटा नाही आहे, हा केंद्र सरकारचा डेटा आहे. हा माझा डेटा नाही आहे, डबल इंजिनचा सरकार आहे. म्हणजे आम्ही विरोधक आहोत म्हणून बोलतो किंवा त्यांच्या विरोधी विचाराचं केंद्र सरकार आहे असं काहीही नाही. हा सगळा डेटा Maharashtra आणि केंद्र सरकारचा आहे, जो तुमच्या सगळ्या चॅनल्सवर पारदर्शकपणे तुम्ही अजूनही हिंमत करून दाखवता. त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे आभार.
ताई, छत्रपती.
परभणीचा.
साखर कारखान्याची निवडणूक डिक्लेअर झालेली आहे. पृथ्वीराज बापू यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसने अ, निवडणूक लढवण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. तर शरदचंद्र पवार पक्षाची काय भूमिका असणार आहे या संदर्भात?
आणि आमची आधीपासून भूमिका आहे की कुठल्याही साखर कारखान्यामध्ये राजकारण येऊ नये. तो हा शेतकऱ्यांचा प्रश्न आहे, हा काही राजकीय विषय नाही. त्याच्यामुळे बापूंचे आणि आमचे पाच दशकाचे कौटुंबिक संबंध राहिलेले आहेत आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या हिताचं जे असेल ते पक्षाचं धोरण नाही नुसतं, पण माणुसकीच्या नात्याने शेतकरी हा केंद्रबिंदू हा नेहमीच आदरणीय पवार साहेबांसाठी राहिलेला आहे. त्यामुळे कैलासवासी यशवंतराव चव्हाणांचं जे स्वप्न सहकार चळवळीबद्दल होतं तोच विचारांचा वारसा घेऊन आदरणीय पवारसाहेब गेले अनेक सहा दशकं तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने Maharashtra त आणि देशात काम करतायत आणि जाचक कुटुंबाचं खूप मोठं योगदान इथे राहिलेलं आहे. ह्या सगळ्याची सुरुवात ही जाचक कुटुंबाने केली. त्याच्यामुळे आज बापू तिथे त्यांनी जबाबदारी घ्यावी अशी आमच्या सगळ्यांचीच त्यांना विनंती राहिलेली आहे. आणि आज जर बाकीचेही पक्ष एकत्र येऊन आपण सगळे राजकीय मतभेद ठेवून तर शेतकरी केंद्रबिंदू ठेवून काम करायची सगळ्यांचीच तयारी असेल तर ही अतिशय गोड बातमी आपल्या सगळ्यांसाठीच आहे.
अ, त- माळेगाव सहकारी साखर कारखान्याबाबत तुमची भूमिका काय असणार आहे? कारण कार्यकर्ते असं म्हणत आहेत की आम आम्ही लढणार आहोत, आम्हाला लढायची इच्छा आहे. मग पक्ष
हो, पण जर जसं INDAPUR ला मग हर्षवर्धन भाऊंचे कारखाने असतील, आता पृथ्वीराज बापूंनी जो निर्णय घेतला तसा सोमेश्वर आणि जर माळेगाव साठी सगळ्यांनी मिळून निर्णय घेतला तर माझ्याकडून त्याचं स्वागतच होईल. माझी एवढीच विनंती राहील की सगळ्यांना एकत्र घेऊन या. नेतृत्व कधी होतं जेव्हा आपल्या शेत, आणि हे काही राजकीय विषय नाही, हे कुठलं लोकसभा नाही, विधानसभा नाही, जिल्हा परिषद काही नाही, ही सहकार चळवळ आहे, ही चळवळ आहे, ही राजनीती नाही. आणि ह्या सहकार चळवळीमध्ये त्याचा मालक कोण आहे तर त्याचा केंद्रबिंदू मालक हा शेतकरी आहे. ज्यांनी या काळ्या मातीशी इमान राखणार आहे त्या शेतकऱ्यासाठी आम्ही कुणाबरोबरही एकत्र चांगलं काम, माझी एकच अट आहे की जो कोणी शेतकऱ्याचा हितचिंतक असेल त्याच्याबरोबर आम्ही एकत्र काम करायची आमची सगळ्यांची तयारी आहे.
ताई, तुम्ही आता असं म्हणालात की चांगलं काम, खरं तर माळेगाव अ, सहकारी साखर कारखान्याबाबत देखील आरोप झालेला आहेत आणि छत्रपतीबद्दलच आरोप झालेले आहेत. मग या सगळ्यात चांगलं काम कशाला नेमकं म्हणायचं?
नाही नाही, हेच तर अस्वस्थ करणार आहे. म्हणून मी स्पेसिफिकली सांगितलं की माझी अपेक्षा आहे आणि बापू इथे बसले त्यांच्यासमोरच म्हणते, माझी बापूंकडून खूप अपेक्षा आहेत. अपेक्षा कुणाकडे असतात? ज्याच्यावर विश्वास आणि प्रेम असतं त्याच्याचकडून आपण अपेक्षा ठेवतो. त्यामुळे माझी अपेक्षा आहे की ते जेव्हा इथे चेअरमन होतील तेव्हा पुढच्या पाच वर्षामध्ये ह्या सगळ्या शेतकऱ्यांची आणि साखर कारखान्याची आन बान आणि शान ते पुन्हा जसं त्यांच्या वडिलांनी जे धोरण ठरवलं होतं तोच विचारांचा आणि कामाचा वारसा बापू पुढे चालवतील.
एक आहे, आज परीक्षेपूर्वीच पॅटचं पेपर फुटलं.
नाही, एक मिनिट, हा पूर्ण विषय उद्या INDAPUR.
बापू, एक अ, ताई, अ, एकंदरीत अ, बापूंनी जी सर्वपक्षीय भूमिका घेतली याला राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा समजायचा का?
हा पक्षाचा विषयच नाही, मी तुम्हाला सांगते. आदरणीय पवार साहेबांचे आणि बापूंचे अतिशय जिव्हाळ्याचे अनेक दशकांचे संबंध आहेत आणि अनेक आम्ही राजकीय आमचे अनेक वेळा मतभेद झाले असतील, पण आम्ही राजकीय आमचे मतभेद कधी आमच्या वैयक्तिक नात्यात ना पवार कुटुंबांनी ना जाचक कुटुंबांनी कधीच आणून दिलेत, कारण का हे आमचं Social काम आहे. आणि मला असं वाटतं शेतकऱ्यांबद्दल आम्ही एकत्र येणं ह्याच्यापेक्षा गोड बातमी नाही मला विचारलं तर. आणि शेतकऱ्यांच्या हितासाठी जर सगळ्यांनी आपले मतभेद ठेवून बाजूला ठेवून शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून, मी पुन्हा पुन्हा शेतकरी हा केंद्रबिंदू ठेवून म्हणते, त्यामुळे पक्ष वगैरे हा विषयच नाही इथे. इथे आम्ही माणुसकीच्या नात्याने काहीतरी चांगलं व्हावं आणि जे काही झालं त्याचं मला उणीधुणी काढण्यासाठी, कारण का मी उणीधुणी काढून काय गेल्या कारखान्यात काय बदल होणार आहे का, तर नाही होणार. त्यामुळे मला कुणावरही आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत. जे झालं ते आत्तापुरतं बाजूला ठेवूया आणि नवीन उमेदीने हा साखर कारखाना कसा चांगला चालेल आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव आहे त्यात, त्याच्यामुळे आपली नैतिक जबाबदारी आहे की ज्या पद्धतीने त्यांचे वडील असतील, आमचे आजोबा असतील, माझे काका आप्पासाहेब पवार, त्यांनी किती वर्ष इथे एम डी होते ते, त्यामुळे ह्या सही सगळ्या आमच्या कुटुंबातलीच लोक आहेत.
सर, काही पुरंदर विमानतळासंदर्भात
झालं?
आज ताई भेटीला आल्या होत्या, काही वेळ तुमची बैठक देखील झाली. काय नेमकं बैठकीत काय सांगितलं? जाहीर पाठिंबा त्यांनी दिलाय. काय एकंदरीत पुढची रणनीती असणार आहे छत्रपती कारखान्याबाबत?
ताईंचा आज पूर्वनियोजित दौरा होता, चार दिवसापूर्वी ठरलं होतं. त्या दौऱ्याची कल्पना आदरणीय अजितदादांना सुद्धा आहे आणि ताईंचे संपूर्ण संपूर्ण कुटुंबीय, पवार कुटुंबीय या छत्रपती कारखान्याच्या संस्था संस्थामध्ये कार्यरत होती सगळी. पहिल्या संस्थापक बॉडी ताईंचे आजोबा होते. तेव्हा कारखान्याबद्दल पवार कुटुंबियांना सगळ्यांना एक विशेष आस्था आहे आणि एक सहकारी साखर कारखाना म्हटलं म्हणजे सगळ्या शेतकऱ्यांचा प्रपंच असतो. त्यासाठी त्यांनी सांगितलं, त्यांनी पाठिंबा जाहीर केला आणि आहेत पॉझिटिव्ह त्या कारखान्याबाबतीत. ही कारखाना शेवटी शेतकऱ्याचं कारखाना चांगलं अशीच त्यांची भूमिका आहे.
बापू, सर्व पक्षीय त्या दिवशी तुमच्या नेतृत्वाखाली हे झाले.
होय,
अजित पवारांनी देखील तुमच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवली असं सांगितलं. आज सुप्रिया सुळे आल्या, पाठिंबा जाहीर केला. एकंदरीत ही निवडणूक आता बिनविरोध होण्याच्या टप्प्यावरती आहे का?
अशी अपेक्षा करूया आपण. लोकशाही आहे, ज्याला पाहिजे ते फॉर्म भरणार. जेव्हा आपण कसं कोणाला फॉर्म भरू नका कसं म्हणता येत नाही, पण सगळ्यांनीच ही संस्था, त्यातलं प्रत्येकजण संचालक आहे, प्रत्येकजण चेअरमन आहे. माझ्या तीस हजार सभासदांना म्हणणं आहे की कुठं काय मध्ये आणू नका, एकदा ही संस्था आपण बाहेर काढू, नंतर पुढे सगळ्यांची वय तरुण सगळे सगळ्यांना पुढे बघावं होती. आणि संस्था
भाजप शिवसेनेनं विरोध केलेला आहे बिनविरोध केलेला. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला विश्वासात विचारात घेतलं नाही.
भाजप शिवसेना विरोध, भाजप लोक आहेत ना आमच्याबरोबर आता आहेत ना, सेनेचे पण आहेत, तिथं सतीश अण्णा काटे आहेत, शिवाजी निंबाळकर भाजपचे उपाध्यक्ष आहेत, आहेत ना, सगळ्यांचा पाठिंबा ह्याला.
काल पत्रकार
आता त्या दिवशी सर्वपक्षीय मेळावा होता, तर याला कोणाला आम्ही बंधन केलं नव्हतं, कोणी आज आम्ही स्वागतच करणार होतो, आमच्याकडून कोणाला अडकायची नाही. कारण शेवटी छत्रपती कारखाना वाचला पाहिजे ही ही प्रमुख भूमिका आहे आणि ती हे करत असताना सगळ्यांची गरज आहे, सगळ्यांना बरोबर. आणि आदरणीय दादा सांगितलं तसं मागच्या बरेच संचालक मंडळाला दहा वर्ष मिळालं, नव्यानं संधी द्यायची. मग दादांनी काय सांगितलं त्या पद्धतीने सगळ्यांनी पुढे जावं.
महायुतीतील एकनाथ शिंदे असतील किंवा